नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे आपणाला शनिवार बाजार शिरूर आणि भाग दोन हा व्हिडिओ आपणाला आज दाखवतो आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चला मित्रांनो जाणून घेऊया आपण शेळी मेंढी बोकड पिल्ले यांच्या किमती प्रत्यक्षात व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, माझे असेच बाजारचे खूप नवनवीन व्हिडिओ असतात, ते सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचं सदस्य घ्या आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा बाजार व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा बाजारची माहिती मिळेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, खूप छान सुंदर असा बाजार असतो, सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत असतो हा बाजार. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
सांगायला साडेतीननी देणार कसे?
देऊ तीन हजारांनी देऊन टाकू.
तीन हजारांनी. तुमचा नंबर विंबर देता का?
घ्या अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एक्क्याऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी.
हां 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 गाव कोणतं?
गाव इथं सुपा.
तर पहा, यांच्याकडे कायमस्वरूपी पिल्ले विक्रीसाठी उपलब्ध असतात. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. घरपोच सेवा देताय का तुम्ही? घरपोच सुद्धा करतात ते. तर खूप चांगल्या क्वालिटीचे पिल्ले आहेत बघा, सर्व बोकडे आहेत.
बोकडे ते.
कोणाला पाहिजे असेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कॉन्टॅक्ट करा त्यांना. यूट्यूब काय किंमत आहे यांची? मालक कोण आहे? साडेचारनी पाचनी तीन हजार. जशी क्वालिटी तसा रेट. तुमचं गाव कोणतं
गाव राशीन.
ना?
राशीन राशीन.
राशन. नंबर सांगताय तुमचा?
सत्याहत्तर झिरो नऊ पंच्याऐंशी पंच्याण्णव चौसष्ट.
पहा, चांगल्या क्वालिटीचे पिल्ले आहेत विक्रीसाठी. कोणाला पाहिजे असेल तर आपण नंबर घेतलेला आहे, या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
ते साडेचार.
साडेचार. जात कोणती म्हणली याची?
कोटाचा आहे, कोटा कोटा कोटा.
कोठा.
हा,
फायनल कितीला होईल?
चार ला होईल, चार नाही का?
त्याच्यापेक्षा कमी नाही होणार.
कंची पाट आहे ती.
कंची बाट कितीला द्यायचे?
बिटल आहे, बिटल.
कितीला द्यायचे बोला?
सांगितलं ना, चार हजार चार.
किती मला नाही चार नको, चार म्हणल्या नको. विठ्ठल आहे ना.
नाही,
शेळी म्हणजे बेकार.
साडेतीनच होईल, साडेतीन.
काय पाटे का ही?
काय किंमत? साडे दहा. काय किंमत सांगितली? दिलेत का? कसे दिले?
काय म्हणते?
कसे घेतले?
घेतले सहा हजार.
सहा हजारांनी घेतले का? चांगले आहेत. हा, काय किंमत सांगितली? साडेपाच. शूटिंग चालू आहे. काय सांगितले यांचे? साडेनऊ हजार. काय किंमत आहे?
हो, काय सांगितली किंमत?
पाच हजार. मागायचं केवढ्याला ते? चार हजाराला.
टीव्हीला आलं पाहिजे बघ.
सगळ्यांचं आलंय, सगळ्यांचं आलंय. काय किंमत आहे यांची?
म्हणूनच बोललो मीच असं येतो. मारा राणा चापसा, राणा चापसा बघा सतराशे.
काय किंमत सांगितली?
सांगितले नऊ हजार रुपयाने.
नऊ हजार रुपये प्रत्येकी.
काय किंमत सांगितली? हा, तीस हजार जोडी. आपलं राम राम.
तुम्ही हे करता काय सगळे बाजाराचे?
सगळा बाजार दाखवतो मी. काय आणलं हे? काय किंमत सांगितली याची?
ते काय सांगते सांगा.
काय किंमत सांगितली?
हा, सांगा ना तुम्ही किंमत. तुम्हाला काय सांगा हरकत, दहा हजार सांगितलं तरी.
लाहोर आहे हो.
चार हजार, चार हजार.
जावळे असलं तर घेतला असतं मी, मला घ्यायचा होता एक.
लावर चालत.
देवाला नाही चालत.
देवाला नाही चालत,
तुम्हाला नसते दिलं, आम्ही आजारी होते.
हा हं.
पाळायला.
आपल्याला आहे ना लक्ष्मी शेवटी. हा.
हा दे, मी का म्हणतो तू आता मी घे पैसे, मग परत पाचशे कमी होईल.
पैसे नाही आता, देणारच नाही, घरी घेऊन जाईल.
नको देऊ ना नाना, नको.